पूर्णविराम पूर्णविराम. नाशिक मनपा शिक्षण विभाग शाळा क्रमांक अठ्ठावीस सातपूर कॉलनी, डॉक्टर कमला सोहनी विज्ञान केंद्र, आनंदनिकेतन शाळा नाशिक आणि बॉस इंडिया फाउंडेशन यांच्या वतीने जिज्ञासा प्रकल्पांतर्गत बक्षीस वितरण कार्यक्रम. नाशिक मनपा शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीस मध्ये इयत्ता सहावी ते आठवी पर्यंतच्या मुलामुलींमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विद्यार्थ्यांनी कृतिशील होऊन प्रयोगशील व्हावे, जिज्ञासावृत्ती, निरीक्षण क्षमता निर्माण व्हावी, बालवैज्ञानिक घडावे या उद्देशाने गेल्या वर्षापासून दोन सेमेस्टरमध्ये आनंदनिकेतन शाळेच्या वतीने कमला सोहनी विज्ञान केंद्राच्या वतीने बॉश इंडिया फाउंडेशन यांच्या अर्थसहाय्याने मनपा शिक्षण विभागातील आठ शाळांमध्ये जिज्ञासा प्रकल्प राबविण्यात येत आहे. यामध्ये हवा, पाणी, माती, अन्न, प्रकाश, ध्वनी, चुंबक, मोजमाप या विषयावर आधारित प्रयोग करून दाखविण्यात आले व प्रत्यक्ष करून घेतले. जिज्ञासा प्रकल्पांतर्गत बक्षीस वितरण कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गीता चव्हाण मॅडम, उपायुक्त राज्य गुप्त वार्ता विभाग, स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट व श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नाशिक उपस्थित होते. शाळेच्या वतीने प्रमुख अतिथी यांचा शाल, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच डॉ कमला सोहनी विज्ञान केंद्राचे संयोजक श्री अमित टिलू, शिक्षक तनुजा दाते, ज्ञानेश मगर, अनिल चव्हाण, माधुरी पाटील, मुख्याध्यापक श्री वैभव हिरे, शिक्षक सुरेश खांडबहाले, श्री सुरेश छे, पल्लवी शेवाळे, सोनिया बोरसे उपस्थित होते. त्यांचाही शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. उपस्थित प्रमुख अतिथी यांच्या हस्ते प्रत्येक वर्गातील एक ते तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली व सहभागी सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. प्रमुख अतिथी उपायुक्त राज्य गुप्त वार्ता विभाग गीता चव्हाण मॅडम व पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री सुरेश खांडबहाले यांनी केले. प्रास्ताविक श्री अमित टिलू, आभार श्री सुरेश छगे यांनी मानले.
तुमच्याबरोबर असेल नक्की. आपला नंबर क्रमांक असतो. मुद्दामून शाळेच्या शाळा शाळेतील लॅब मे महिन्यात पण उघडी असते. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही येणार असाल तर कोणतं तुम्हाला मदत तिकडे असेल. विज्ञान केंद्रात या, प्रयोग करा, छान वैज्ञानिक व्हा. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. आज जे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत, मला खूप अभिमान वाटतो की त्यांचे पालक पण आहेत. म्हणजे जरी ते आज प्रसिद्ध अधिकारी असतील त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये. बरं, एक गंमत सांगायला त्या मॅडम आहेत ना तिथे बसलेल्या, त्या ताई त्या ताई आहेत पोलीसच, त्यांनी साध्या वेळेस आल्या आहेत त्या, पण त्या आहेत गुप्तहेर, म्हणून त्यांना त्यांना युनिफॉर्म घालायची परवानगी नाहीये. त्यामुळे त्या गुप्त पोलीस विभागामध्ये काम करतात. सर वेगळ्या एका डिपार्टमेंटमध्ये काम करतात. तर त्यामुळे त्यांचे पालक आहेत, त्यामुळे मला खूप बरं वाटतं की आमच्या शाळेमध्ये असे ज्यांना सामाजिक जाण आहे असे देखील पालक आम्हाला आपल्याला लाभले. म्हणजे अधिकारी म्हणून तर लाभलेच लाभले, पण सगळ्या पालक नागरिक म्हणून पण ते खूप मोठे आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला लाभले. त्यामुळे सर तुम्ही दोघांनी विनंती मान्य केला, त्यामुळे धन्यवाद. आणि आजचा आपण कार्यक्रम तुमच्यासमोर असेल नक्की आपला नंबर क्रमांक असतो. मुद्दामून शाळेत या, शाळा शाळेतील लॅब मे महिन्यात पण उघडी असते, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही येणार असाल तर कोणतं कोणतं तुम्हाला मत करायला असेल विज्ञान केंद्रात या, प्रयोग करा, छान वैज्ञानिक व्हा. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. आज जे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत, मला खूप अभिमान वाटतो की त्यांचे पालक पण आहेत. म्हणजे जरी ते आज प्रसिद्ध अधिकारी असतील त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, बरं एक गमती सांगायला त्या मॅडम आहेत ना तिथे बसलेल्या त्या ताई, त्या ताई आहेत पोलीसच, त्यांनी साध्या वेळेस आल्या आहेत त्या, पण त्या आहेत गुप्तहेर, म्हणून त्यांना त्यांना युनिफॉर्म घालायची परवानगी नाहीये. त्यामुळे त्या गुप्त पोलीस विभागामध्ये काम करतात. सर वेगळ्या एका डिपार्टमेंटमध्ये काम करतात. तर त्यामुळे त्यांचे पालक आहेत, त्यामुळे मला खूप बरं वाटतं की आमच्या शाळेमध्ये असे ज्यांना सामाजिक जाण आहे असे देखील पालक आम्हाला आपल्याला लाभले. म्हणजे अधिकारी म्हणून तर लाभलेच लाभले, पण सगळ्या पालक नागरिक म्हणून पण ते खूप मोठे आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला लाभले. त्यामुळे सर तुम्ही दोघांनी विनंती मान्य केला, त्यामुळे धन्यवाद. आणि आजचा आपण कार्यक्रम.